नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काश्मीरमधील निसर्गमय बसरान व्हॅली, जी मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जातं. 23 एप्रिलच्या सकाळी ही सुंदर जागा रक्तरंजित झाली. दहशतवाद्यांनी अचानक पर्यटकांवर हल्ला चढवला. कोणी फक्त फिरायला आलं होतं, कोणी सेल्फी काढत होतं, कोणी आपल्या कुटुंबासोबत आनंद साजरा करत होता आणि अचानक सर्व काही थांबलं. या क्रूर हल्ल्यात 27 निष्पाप पर्यटकांनी आपले प्राण गमावले. पण या नरसंहाराच्या अंधारात एक प्रकाशित किरण ठरला नजाकत अली. एका हातात शस्त्र नव्हतं, पण छातीत धैर्याचं वादळ होतं. नजाकत अली मुस्लिम तरुण, ज्यांनी धर्मापेक्षा माणुसकी मोठी मानली, 11 हिंदू पर्यटकांचं प्राण वाचवलं. दहशतवादी धर्म विचारून लोकांना मारत होते, पण नजाकत अलीने दोन लहान मुलांना खांद्यावर घेतलं. त्याच्या कुटुंबासह पाय वाटेनं त्यांना सुरक्षितपणे पार्किंगपर्यंत नेलं आणि वाहनातून हॉटेलपर्यंत पोहोचवलं. या घटनेत आणखी एक नायक होता, सय्यद आदिल हुसेन. पर्यटकांनी खेचऱ्यावर बसवणारा हा साधा माणूस, पण मनाने सिंहासारखा दहशतवाद्यासमोर उभा टाकला. शस्त्र नव्हतं, पण हिंमत होती आणि त्या हिमतीसाठी त्यांनी आपला जीव दिला. दहशतवाद्यांनी धर्म विचारून हल्ला केला, पण नजाकत आणि आदिलने मानवतेचा धर्म जपला. धर्म कुठलाही असो, माणूस पण सगळ्यामध्ये समान असावा. आज नजाकत अलीचे धैर्याला सलाम आणि आदिल हुसेनच्या बलिदानाला एक मूक प्रणाम. शेअर करा, जेणेकरून जगाला कळो मानवता अजूनही जिवंत आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.